नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती या ठिकाणी आहोत. बारामती नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि बारामती नगर परिषदेचे प्रभाग क्रमांक पाच ब यामध्ये ऋतुजा प्रताप पागळे या उभ्या आहेत. तर आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की त्यांचे विजन काय आहे, त्यांचा जाहीरनामा काय आहे आणि त्या का निवडणूक लढवू इच्छित आहेत, या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, मॅडम नमस्ते.
नमस्ते.
पहिल्यांदा तुमचं Digital maharashtra news या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. मला सांगा मॅडम, तुम्ही ही निवडणूक अ, लढवण्यापाठीमागचं काय विजन आहे?
नमस्ते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट याच्यातून प्रभाग क्रमांक पाच ब या प्रभागाचे उमेदवार मी स्वतः ऋतुजा प्रताप पागळे.
ही निवडणूक लढवण्यापाठीमागचं विजन थोडक्यात काय सांगाल? या भागामध्ये अ, काय समस्या आहेत?
अ, ज्याप्रमाणे दादांनी बारामतीचा विकास केला आहे त्याप्रमाणे मला माझ्या प्रभाग पाच याचा विकास करायचा आहे. अ, या प्रभागामध्ये वाडी वस्ती वगैरे असं बरेच झोन आहेत जिथे बेसिक मूलभूत गरजा ज्या आहेत ते थोड्या थोड्या प्रमाणात पोहोचल्या आहेत, पण त्या प्रमाणात अजून पोहोचल्या नाही आहेत. म्हणजे ड्रेनेज म्हणा, स्ट्रीट लाईट म्हणा, म्हणजे काही ठिकाणी ड्रेनेजचं काम झालं पण रस्त्याचं काम बाकी आहे. अशा थोड्या मूलभूत गरजा पहिल्या तर मिटवायच्या आहेत लोकांच्या. आणि दुसरी गोष्ट, ज्याप्रमाणे दादांनी बारामतीचा विकास केला आहे किंवा लोककल्याणाची जी कामं केली आहेत तसे ते माझ्या घरातून पण देखील आलं आहे. माझे वडील आहेत, ते पहिल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम करत आहेत. त्यांनी पहिल्यापासून निस्वार्थ लोकांचं काम केलं आहे, त्या पद्धतीने मला देखील निस्वार्थ काम करायचं आहे लोकांचं.
या प्रभागामध्ये काही कामं झाली असतील, परंतु अजून काही बाकी कामं काय राहिलेली आहेत असं वाटतंय तुम्हाला?
या प्रभागामध्ये मेन मेन रोड सगळे तर झालेत, बरेच ओपन स्पेसेस, मंदिर वगैरे पण व्यवस्थित डेव्हलप आहे, पण ओपन स्पेसेस लाईक म्हणजे मुलांना खेळण्यासाठी किंवा इन्फ्रास्ट्रक्चर आपलं जवळचीचं किंवा हे बेटर होण्याची गरज आहे. बारामतीमध्ये कोर बारामतीमध्ये बराच विकास झाला आहे, पण थोडंसं गावाकडे ते लॅक करते असं मला वाटते स्वतःला, आणि ते देखील दादा नक्कीच करतील ह्याचा विश्वास आहे.
नागरिकांनी जर तुम्हाला ही संधी दिली आणि तुम्ही निवडून आल्यानंतर कोणत्या प्रश्नांना तुमचं अ, प्राधान्य राहील?
मी अगोदरच म्हटले की लोकांच्या बेसिक गरजा, ड्रेनेज म्हणा, स्ट्रीट लाईट म्हणा, अजून काहींचं घरकुल राहतं, त्यांना ते उपलब्ध करून द्यायची माझी जबाबदारी आहे, ती देखील मी पुरेपूर मंजूर करण्याचा प्रयत्न करेल. अजून कॉस्ट इफेक्टिव्ह, जसे की मी आर्किटेक्ट आहे तर मी त्याचा वापर करून लोकांना मदत करण्यासाठी प्रयत्न करेल. कमी फंडमध्ये कसं काम करता येईल किंवा अजून ओपन स्पेसेस किंवा काही कशा पद्धतीने डेव्हलप करता येईल, लोकलच म्हणजे माझ्या गावातले जे आहेत त्यांचे लेबर वगैरे करून उपयोग करून म्हणजे त्यांना रोजगार पण उपलब्ध होईल आणि लो कॉस्टमध्ये पण होऊन जाईल. म्हणजे लोकल जेवढं वापरता येईल त्याचा प्रयत्न देखील करता येईल.
तुम्ही एक महिला उमेदवार म्हणून महिलांसाठी काय वेगळ्या कल्पना तुमच्या डोक्यामध्ये आहेत का?
आता पहिल्यापासून तरी मी स्वतः सक्षम आहे, त्या पद्धतीने सगळ्या महिला सक्षम व्हावा ह्याच्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, ते देखील मी घेण्याचा प्रयत्न करेल. एवढंच की सुरक्षेचा तर काही विचारच नाही की बारामतीत महिला सुरक्षितच आहेत, फक्त एवढंच की महिला स्वावलंबी आणि सक्षम कशा होतील ह्याचा प्रयत्न करता येईल.
शेवटी मॅडम, <clears throat> जाता जाता तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल? तुम्हाला मतदारांनी वोट देण्यामागचं काय तुम्हाला विजन वाटतंय?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चिन्ह घड्याळ घेऊन मी स्वतः ऋतुजा प्रताप पागळे प्रभाग क्रमांक पाच ब मधून लढवत आहे. तसेच आपल्या नगराध्यक्ष पदासाठी सचिनजी सातव यांना देखील मत करा. धन्यवाद.
तर या होत्या ऋतुजा प्रताप पागळे, या एक सुशिक्षित महिला उमेदवार म्हणून या प्रभागामध्ये उभे आहेत. तर धन्यवाद मॅडम, तुमच्याशी अ, मुलाखत घेऊन खूप छान वाटलं. खूप खूप शुभेच्छा.
Thank you.